नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आता आपण आहोत नागाव कवठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी. अनेक शेतकऱ्यांच्या आपण मुलाखती घेत असतो, यशोगाथा बघत असतो, अनेक शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत असतो आणि यातून शेतकऱ्यांना सुलभ होण्यासाठी अनेक शेतकऱ्यांचा प्रेरणादायी प्रवास आपण खास करून पाहत असतो. अशाच एका शेतकऱ्यांना आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत. तर नाव आहे सचिन पाटील, उच्च शिक्षित, स्वतः बी एस सी ॲग्री, त्यानंतर बायोटेक्नॉलॉजीमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे. हे झालेलं असताना देखील कुठेतरी नोकरी करण्याऐवजी ते पुन्हा एकदा शेतीमध्ये लक्ष देऊन आपली स्वतःची शेती सांभाळताना दिसतात आणि तीन एकरामध्ये चांगलं उत्पादन घेऊन आता सध्या पंचक्रोशीमध्ये एक चांगला या शेतकऱ्यांची एक चर्चा होताना दिसते. तर नेमकं ह्यांच्या शेतामध्ये कोणते पिकं आहेत, यापूर्वीची कोणती पिकं आहेत आणि सध्या काय नेमकं शेतामध्ये पिकवतात, किती उत्पादन आहे, हे सविस्तर आता आपण जाणून घेणार आहोत. तर त्या शेतीमध्ये असणारं तंत्रज्ञान काय आहे हे सविस्तर आता आपण माहिती घेणार आहोत. सचिनजी, सुरुवातीला तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्ते नमस्ते.
सगळ्यात पहिल्यांदा आमच्या सर्व शेतकऱ्यांना आपला पूर्ण परिचय द्या, तुमचं शिक्षण, तुमचं गाव, नाव.
नमस्कार, माझं नाव सचिन नारायण पाटील, मुक्काम पोस्ट नागाव गोवटे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
अच्छा, किती वर्ष झालं शेती करताय आणि पूर्वी कोणती शेती होती आणि सध्या कुठली शेती करताय?
हां, तसं माझं शिक्षण बेस ॲग्री बायोटेक्नॉलॉजी. तसं म्हणजे मी थोडेफार थोडे दिवस नोकरी पण केली, पण ते नोकरी शेवटी स्वतः असं मालक म्हणून असं फिलिंग होत नाही ना, त्यामुळं आपलं काहीतरी स्वतःचं असावं म्हणून परत शेतीकडे वळलो.
अच्छा,
पहिल्यापासून शेतीचा नाद होताच मला, त्यासाठी मग परत ब द्राक्षाचं नियोजन केलं.
बर,
पहिला ऊस लावत होतो, ऊसात काय असं म्हणावं तसं उत्पादन मिळत नव्हतं.
अच्छा.
परत मग आम्ही ब द्राक्षाकडे वळलो. मग द्राक्षाकडं वळल्यानंतर आता जरा चांगले उत्पादन इथे मिळायला लागलं आहे आम्हाला.
अच्छा, किती वर्षापासून द्राक्ष शेती करताय?
हां, आता सहावं पीक आहे द्राक्षाचं. ही सुपर सोनाका व्हरायटी आहे.
हम्म.
आता हार्वेस्टिंग चालू आहे, तुम्ही बघता इथं.
अच्छा.
आणि खाली आहे ती अनुष्का व्हरायटी आहे, ती आता वीस मार्चला येणार आहे.
अच्छा, म्हणजे दोन्ही व्हरायटी मिळून किती एकरावरती प्लॉट आहे?
हां, दोन एकर प्लॉट आहे.
दोन एकर प्लॉट आहे.
हां,
या दोन एकराच्या द्राक्ष बागेमध्ये तुम्ही लागवड तंत्र कोणतं अवलंबलं आहे?
आम्ही नितीन कुलकर्णी साहेबांचं ऑक्स्टार ऑर्गॅन ॲग्री या कंपनीचं आम्ही त्यांचे प्रोडक्ट वापरले होते आणि रिझल्ट पण अतिशय सुंदर आहे.
अच्छा, हम्म हम्म हम्म
हां, आणि त्यांच्या औषधामुळं कसं आहे म्हणजे एकंदरीत जमीन भुसभुशीत.
हम्म.
परत आता तुम्ही बघू शकताय तर पानं सुद्धा आता हार्वेस्टिंगला आलं आहे प्लॉट.
अच्छा, हां हां
आता जवळपास साडेचार महिने होत आले त्या प्लॉटला, पण हे अजून जरी तुम्ही बघितलं तर ते प्लॉट म्हणजे असं पानं असं हार्डिंग नाहीत किंवा असा आवाजसुद्धा येणार नाही, असं पूर्ण सुटतंय असं पान.
हां हां हम्म बर बर अच्छा, हम्म हम्म.
तेवढं म्हणजे लवचिकपणा आहे, मालावर लस्टर आहे आणि गर पण भयानक आहे.
अच्छा, पूर्वी जे तुम्ही जी शेती करत होता, आता नितीन कुलकर्णी सर तुम्हाला भेटले, कधी भेटले आणि त्यानंतर तुमची चर्चा काय झाली आणि कसं काय इकडे वळालं एकदमच?
हां हां गे मागच्या वर्षी मागच्या सीझनला आम्ही त्यांचे ट्रीटमेंट थोडी घेतली होती, पण त्यावेळेला पूर्ण म्हणजे वेळ गेल्यावर आम्ही शेवटी गेलतो.
हम्म बर.
पण ह्या वेळेला आम्ही कसं छाटणी घेतल्यापासून आम्ही चालू केलं साहेबांचं पूर्ण फ्लॉवरिंगपासून आमचं त्यांच्या वरचे स्प्रेचे पण औषध आहेत, परत खाली ड्रिपमधून पण द्याय द्यायचे औषध आहेत, सगळे त्यांचं फॉलोअप घेतले आम्ही.
हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि कमी बजेटमध्ये खर्चात पण असं चाळीस पन्नास टक्केची बचत होते.
अच्छा, होते.
हां, पिजारचा खर्च आता तुम्ही हल्ली बघताय भयानक आहे.
मग द्राक्ष शेती म्हटलं की आपल्याला हम्म, हम्म,
कारण साधं कुठं कोणतंही घ्यायचं झालं तर एक ई एस एस किंवा चिमा औषधाला जर म्हणजे स्प्रे काढायचा म्हणला तर कमीत कमी चार ते तीन ते चार हजाराचं औषध कमीत कमी लागते जे जे याच्याबरोबर.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म,
मग त्यामुळे यांचे औषध पण स्वस्त आहेत, बजेटमध्ये आहे सगळं, त्यामुळे शेतकऱ्याला भारी वाटते.
हम्म, हम्म.
आम्हाला आम्हाला तर भारी आहे, आम्ही समाधानी आहे.
अच्छा, अगदी लागवडीपासून शेवटी हार्वेस्टिंग होण्यापर्यंत सरांचं मार्गदर्शन मिळतं का ह्या फील्डमध्ये?
हां हो हां, मेन म्हणजे सरांचं असं आहे की म्हणजे एक रुपयाची पण फी घेत नाहीत आणि फ्री ऑफ कॉस्ट आम्हाला सर्व्हिस देतात, मग आमच्या बागेपर्यंत देतात.
हम्म, हम्म,
आम्ही कधी फोन करू दे, फोन कधी उचलला नाही असं होणार नाही, पण आम्हाला देणार सर्व्हिस.
हम्म, हम्म. बरं, आता महत्त्वाचं तुम्ही द्राक्ष शेती करताय.
हां
आता द्राक्ष शेती म्हटलं की खाऊ गिरायक जे आहेत ते पहिलं विचार करते याच्यात केमिकल किती आहे, मग आरोग्याचा धोका असेल म्हणजे द्राक्ष खावं खावं का नाही इथंपर्यंत लोक येऊन थांबलेले आहेत.
हां हां हां
अशा कस्टमरांना द्राक्ष शेतीबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, आता आम्ही पूर्ण साडेचार महिने झाल्याशिवाय तर आम्ही कटिंग देत नाही.
हम्म.
पहिले म्हणजे साहेबांनी सांगितलेलं असते ब्रिक्स बघितल्याशिवाय आम्ही कटिंगच करून देत नाही. साहेब सांगितल्याशिवाय आम्ही कटिंग करत नाही.
हम्म,
आम्ही दोन तीन वेळा ब्रिक्स चेक करतो, कमीत कमी एकोणीस ब्रिक्स आल्याशिवाय तर आम्ही हात लावत नाही.
हम्म. बर.
आणि त्यामुळं आमची म्हणजे कसं आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे, घर चांगलं आहे, त्यामुळं चांगलं मिळायला लागले.
हम्म, हम्म. आता ब्रिक्स कुठल्या टप्प्यात तुम्ही बघताय आणि हार्वेस्टिंग करताना ज्यावेळी व्यापारी तुमच्याकडे येतो त्यावेळी काय बघून तुमच्याकडे ते सिलेक्ट करतात माल?
हां, मालाची फुगवण, लांबी, लस्टर, गोडी हे सगळं बघितलं जातं आणि त्यावर ते फायनल केलं जातं.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, या टप्प्यात अंतिम टप्प्यात काय तुम्हाला मार्गदर्शन मिळतं का? म्हणजे ब्रिक्स कमी आहे आता देऊ नका किंवा थोड्या वेळानं अजून काही कालावधी गेल्यानंतर द्या, असं काय मार्ग?
नाही नाही, तसं बघितलं तर मी मागच्या आठवड्यातच देणार होतो माल, पण साहेबांनी म्हणले, साहेबांनी येऊन चेक केलं, साहेब म्हणले नाही अजून द्यायचं नाही आपल्याला, आपले जरा ब्रिक्स कमी आहे, सोळा दाखवत होती ना, मग आता एकोणीस आल्यावर म्हणले काल परवा चेक करून गेले साहेब, द्या म्हणले, आता काय अडचण नाही म्हणले, असं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, द्राक्ष शेतीमध्ये अनेक वेळा आपण बघतोय, पाठीमागे सुद्धा बघितलं, बरेच आव्हानं शेतकऱ्यांना झेलावं लागलेत. कधी कधी प्लॉटच्या प्लॉट पूर्णतः हातातनं जातो.
हां बरोबर आहे.
परंतु तुम्ही सहा वर्ष झाले शेती करताय, असं कोणता बॅड पॅच आतापर्यंत ह्या शेतीमध्ये आलाय का आणि त्या कंडिशनला तुम्ही काय उपाययोजना केला?
म्हणजे द्राक्षामध्ये फ्लॉवरिंग स्टेज एक खूप महत्त्वाची असते, कारण तिथंच म्हणजे बऱ्यापैकी स्टेज महत्त्वाची असते ती, तिथून व्यवस्थित निसटला ना काय अडचण येत नाही पुढं.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म. बर.
हां, कुजवा म्हणा किंवा मणिगळ म्हणा किंवा अंडागळीचं प्रॉ प्रॉब्लेम तिथं जास्त असतात.
अच्छा. हम्म,
त्यामुळे ती स्टेज क्रिटिकल आहे सगळ्यात द्राक्षात.
अच्छा.
तो अनुष्काचा प्लॉट म्हणजे चार दिवस असं धुकं दमवत होतं.
बर.
मग त्यावेळी साहेबांनी म्हणजे फ्लॉवरिंग फुल स्टेजमध्ये होती बाग अनुष्का, आणि अनुष्का तर कुजव्याला इतकी म्हणजे सेन्सिटिव्ह आहे व्हरायटी.
हम्म, हम्म. अच्छा, हां.
तर त्यावेळेला आम्ही जी ए लावला, पण तिथं आमचं पण साहेबांनी म्हणजे व्यवस्थित औषधं येते सगळे म्हणजे गाईडलाईन व्यवस्थित केलं आणि बारीक निरीक्षण येते सारखं चर्चा होत राहत होती आमची फोनवर सारखी, प्लॉटवर पण यायचे साहेब, आणि त्यातून मग तो प्लॉट वाचलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म,
आणि त्यावेळेला म्हणजे प्लॉट गेला तर जमा होता.
हम्म. बर.
त्या दिवशी आदल्या दिवशीच आम्ही मित्रांनी स्प्रे केला, साहेबांचे औषध ढकलले आणि जी ए टाकला आम्ही त्या दिवशी, त्या दिवशीच प्लॉट वाचला, आता प्लॉट वाचत नव्हता तो.
हम्म, हम्म. अच्छा, बर बर. आता मला सांगा, इतर वेळी औषध किंवा खतांचं नियोजन कसं असतं, शेड्यूल तुमचं?
वर्षाला माझे म्हणजे कसं साहेबांचे कनेक्ट व्हायच्या आधी म्हणजे झिरो झिरो पन्नास म्हणा, झिरो बावन्न चौतीस ह्या ज्या वॉटर सोल्युबल ग्रेड आहेत ह्याचं भयानक खर्च व्हायचा आमचा.
हम्म. हम्म. बर.
कारण किती अपटेक होते हे ते म्हणजे एवढं म्हणजे कसं होणार काय होणार म्हणजे कितपत उचलणार ह्याचं म्हणजे तारतम्यच नव्हता.
हम्म, बर.
सोडायचंच नुसतं, शेड्यूल आहे सोडायचं, ह्या वेळेला लागतंय तर हे सोडायचं, त्या वेळेला लागतंय तर ते सोडायचंच, असं होतं.
हम्म. बर. हम्म.
पण आता कसं झालंय बऱ्यापैकी आता त्यांचे प्रोडक्ट आहेत की अपटेकला सुद्धा चांगले आहेत, म्हणजे सॉईल म्हणजे असं भुसभुशीत ठेवतात.
हां. हम्म. हम्म,
त्यामुळे कसं आहे जे अपटेकच वाढल्यावर संपला की तुमचा खर्च निम्म्यावरच आला डायरेक्ट, असं आहे एकंदरीत.
बरोबर. हम्म, हम्म. आता तुम्ही गेले सहा वर्ष झालं शेती करताय, आता हे सहावं वर्ष आहे.
हम्म हम्म
गेल्या वर्षी तुम्ही म्हणजे गेले पाच वर्ष तुम्ही स्वतंत्र म्हणजे स्वतःच्या डोक्यानं करताय, आता कुलकर्णी सर भेटले त्यांच्या माध्यमातून करताय. थोडंसं आपण खर्चावर थोडंसं विचार करूयात. पूर्वी करत होता त्या शेतीच्या खर्चाच्या तुलनेत यंदाच्या वर्षीचा खर्च जर बघितला तर किती टक्केवारीमध्ये सांगाल?
ह्या वर्षी म्हणजे त्यांच्या टेक्निकमुळं ना आमचा खर्च साठ टक्क्यावर आहे, म्हणजे चाळीस ते पन्नास टक्क्याचा तर आमचा नेट सेव्हिंग झालेला आहे, झालेला आहे.
बर, सेविंग झालेलं आहे. बर
हां, आणि आता बघताय तुम्ही भाव लागलाय दोनशे अठ्ठावन्न रुपये. आपल्या ही सुपर सोनाकाचा प्लॉट चालू आहे आता कलकत्ता मार्केटला चालू आहे दोनशे अठ्ठावन्न रुपये प्रति चार किलो पेटी.
बर. किती रेट मिळाला यंदा? बर. अच्छा, म्हणजे एकीकडे तुमचा खर्च वाचला आणि दुसरीकडे भावसुद्धा चांगला मिळाला आहे, समाधानकारक आहे.
चांगला मिळाला, चांगला चांगला समाधानकारक आहे,
त्यामुळं नक्कीच यंदाच्या वर्षी समाधानी आहे.
समाधान आहे सगळं चांगलं आहे.
बर, तुमच्या चेहऱ्यावरचा हसूच आता सांगतोय. आता थोडंसं उत्पादनावरती आपण चर्चा करूयात. उत्पादन, एकरी उत्पादन ह्या वर्षी तुम्हाला किती मिळू शकेल? माल तरी चांगला दिसतोय, सायझिंग आहे, घड वजनाला चांगलं निश्चितच असतील, पण सरासरी उत्पादन किती मिळेल ह्या वर्षी?
यावर्षी बघा या प्लॉटमधून माझी अपेक्षा आहे म्हणजे म्हणजे माझा अंदाज आहे की चार हजार पेटी माल निघणार.
चार हजार पेटी.
हां, दोनशे अठ्ठावन्न रुपयाने चालू आहे आता कटिंग बघताय तुम्ही, तर जवळपास एक दहा लाखाचं तर उत्पन्न आम्हाला फिक्स मिळणार यावेळेला, म्हणजे फिक्स मिळणार, कारण बंचच त्याचे आहेत माझे सगळे.
हम्म, हम्म, बरोबर, फिक्स मिळेल. हम्म, हम्म. काय सांगाल एकंदरीत आता महाराष्ट्रातले सगळे शेतकरी वर्ग आपल्याला बघतोय, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी द्राक्षातला खर्च कमी कसा करता येईल किंवा सर्व सर्वांसाठी मेसेज काय राहील, आपला संदेश काय राहील?
हां, म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी कसं आहे स्वतःचं पण आपलं त्यात जरा बारकावं पाहिजे किंवा स्वतःचं असं निरीक्षण पाहिजे.
बर.
सर तर गाईडलाईन देतातच, पण स्वतःच पण असं निरीक्षण थोडं पाहिजेच, किंवा म्हणजे पूर्ण म्हणजे रोज एक चक्कर तर बागेत झालीच पाहिजे, कारण झाड हे बोलतं आपल्याशी.
हम्म. अच्छा, झालीच पाहिजे. बरोबर.
हां, त्यामुळं ते पूर्ण निरीक्षण असलं ना काय अडचण नाही.
हम्म. हम्म.
द्राक्षासारखं सोपं पीक पण नाही कुठलं.
बरोबर.
हां
भाव भावनिक अटॅचमेंट सुद्धा तुमची तितकीच महत्वाची आहे.
हां अटॅचमेंट आहे.
रोज येणं जाणं असलंच पाहिजे.
रोज एक चक्करही पाहिजेच बागात, पूर्ण सगळ्या ओळीत नाही ते जरा फिरून येते, सगळं झाड बोलतच ते बरोबर सांगतच ते काय कमी आहे काय.
हम्म. मी मागाशी असं ऐकलं की तुम्ही शेतातलं प्रत्येक काम अगदी औषध फवारणीपासून स्वतः करता, गड्यावरती अवलंबून नाही.
हां, नाही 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 हे औषध तर स्वतःच मी मारतो, ब्लोअरने ट्रॅक्टरने स्वतः मारतो, त्यात काय लाजायचं आहे.
हम्म. हम्म.
शेवटी आपली फर्मच आहे, स्वतःच आहे, स्वतः मालक आहे आपण, स्वतःच आहे सगळं, त्यामुळे लाजायचं काय आहे, संपला विषय.
अच्छा, बरोबर. <laughs> बरोबर आहे. अच्छा.
आणि ज्या वेळेला स्वतः राबायची ज्या वेळेला तुमची इच्छा होईल किंवा तुम्ही सगळे लाज सोडून स्वतः राबचाल त्याच वेळेला काहीतरी तुम्हाला शिल्लक राहील, नाही तर अन्यथा राहणार नाही तुम्हाला शिल्लक.
हम्म. हम्म. अच्छा.
कारण आत्ताचा सगळा कॉम्पिटिशनचा जमाना आहे, त्यामुळे स्वतः जेवढं लक्ष असेल तेवढंच तुम्हाला सेव्हिंग राहणार.
हम्म. अच्छा, मला सांगा यंदाच्या वर्षी आपले एकरी आता सरासरी माल तर तुम्ही सांगितलेला आहे, यंदा थोडंसं आपण आर्थिक गणित जर बघितलं तर किती आपल्याला यावर्षी नेट प्रॉफिट होऊ शकते असं वाटते तुम्हाला?
मला या एकर प्लॉटमधून बघा एक दहा लाखाचं दर उत्पन्न मिळणार आहे यावेळेला, कारण रेटच तसे आहेत सगळे.
मिळणार आहे रेटच आहे. हां,
हां, आणि ॲव्हरेज पण निघायला लागले, मालाची वजनं तुम्ही बघितलेले आहेत, त्यामुळे काय निघणार तेवढं माल माझा.
बरोबर आहे. अच्छा,
जर मातीत जर व्यवस्थित असेल तर सगळा तुमचा खेळ आहे, नाहीतर काही उपयोग नाही.
बरोबर
कारण हे रसायनानं काही उपयोग नाही, माती जमीन बाद व्हायला लागली सगळी अक्षरशः.
बरोबर
त्यामुळे खर्च पण कुठं तर कमी केला पाहिजे. कारण आज एक वॉटर सोल्युबल खताची गोणी घ्यायच गेलं तर पंचवीस किलोची तर कमीत कमी तीन चार हजार रुपये लागतात.
बरोबर बरोबर.
हां, मग कुठले पैसे आणायचे?
सचिनजी, महत्त्वाचं मला सांगा, ह्या बागेमध्ये तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट असेल किंवा चिलेटेड असेल किंवा पोटॅश असेल अशा गोष्टी कितपत वापरलात, प्रमाण काय ठेवलात?
यातली काहीच वापरलेलं नाही, काहीच नाही, काहीच वापरलेलं नाही.
काहीच वापरलं नाही.
पूर्ण त्यांच्या औषधात कव्हर होतं आणि पूर्ण ऑर्गॅनिक प्लॉट म्हणजे तयार करतात ते.
बर. हम्म.
हां, विदाऊट रेसिड्यू फ्री, residue free.
बर, म्हणजे आता आपण जर रेसिड्यू चेक केला तरी पूर्णपणे आपल्याला, अच्छा, म्हणजे केमिकल फ्री आपल्याला बघायला मिळतील प्लॉट.
हां हां, कधी पण कधी पण. हां, केमिकल फ्री, मायक्रोन्युट्रिएंट वापरलेलं नाहीत, बाकीच कॅल्शियम वगैरे काहीच वापरलेलं नाही.
अच्छा, बर बर.
हां,
अच्छा, शेणखताचं वगैरे इथं मात्रा किती देता काय?
माझं एकरी दहा ट्रेलर शेणखत, म्हणजे ट्रॅक्टरचे ट्रेलर असतात, एक एकरी दहा ट्रेलर असतात.
दाट. अच्छा, म्हणजे शेणखतावरती सुद्धा जोर तुमचा चांगला आहे.
जोर असतो, जोर असतो. ऑर्गॅनिक त्याशिवाय होऊ शकत नाही ना.
हां, बरोबर आहे. म्हणजे शेतीसाठी उत्तम, मानवी आरोग्यासाठी उत्तम अशी तुमची शेती आणि आपली बाग तुम्ही घेतलेला आहे.
हां हां, हो हो,
अच्छा, ऑर्गॅनिक फार्मिंगबद्दल काय सांगाल? शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग होऊ शकते का आणि ती शाश्वत टिकू शकते का?
नक्कीच. आता काळाची गरजच आहे, कारण सगळं आज भेसळचा जमाना आहे सगळा.
बर. हम्म, हम्म.
आणि जर सकस खायचं असेल तर ऑर्गॅनिक शिवाय पर्यायच नाही माणसाला, जर जास्त दिवस जगायचं असेल तर.
बर. हम्म, हम्म, बरोबर आहे. मग होऊ शकते असं म्हणायचं होतं, प्रॅक्टिकली होऊ शकते.
होऊ शकते, होऊ शकते, होऊ शकते.
अच्छा, तर शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत या युवा शेतकऱ्यांनी आपल्याला जी जी माहिती दिली ते प्रत्यक्षात प्लॉटमध्ये बघायला मिळते का हे आता आपण फिरून बघूयात. चला तर.
तर तुम्ही बघू शकताय की असं म्हणजे बंचची साईज वगैरे सगळी अशी एकदम जबरदस्त आहे सगळी. आणि घडांचं म्हणजे लस्टर म्हणा मण्यावर किंवा असं मणी जरी असा तोडला तर असं म्हणजे ब्रश वगैरे बाणा किंवा मण्यांचा मध्ये गर बघा, हे सगळं असा असं एकदम गच्च भरलेलं आहे सगळं. आणि पूर्ण म्हणजे सगळे तुम्ही इथं पाहू शकताय पूर्ण असं शेणखत आहे सगळं. सगळं आता म्हणजे हे झालेलं आहे, विघटन झालेलं आहे त्याचं, पण सगळं असं घातलेलं असतं. पूर्ण एक कॅरेट असतो इथं, प्रत्येक झाडाला असं असतो. असं म्हणजे शेणखताची पण आमची भरणी असते उन्हाळी छाटीनं छाटणीला. हे तुम्ही पाहू शकता की पानाचा आकार हे असा पूर्ण म्हणजे मोठा आहे सगळा, कारण ज्या वेळेला पानाचा आकार ज्या वेळेला मोठा होईल त्यावेळेला फोटोसिंथेसिस पण रेट जास्त असतो, त्यामुळं ऑटोमॅटिकच अपटेक पण जोरात होणार. म्हणजे सगळं एकमेकावर डिपेंड असतं सगळं. त्यामुळं हे तुम्ही पाहू शकता सगळी पानं पण म्हणजे एवढं हे जोरात प्रोडक्ट आहे. तर आता तुम्ही पाहू शकताय की हा कलकत्ता पार्टी द्राक्ष व्यापारी आहे, त्यांना दिलेला माल आहे हा. हे त्यांची भरणी चालू आहे सगळी, हार्वेस्टिंग हार्वेस्टिंग चालू आहे. ती वजनं पण पाहू शकताय. आता आम्ही बकेटनं देतो, साखळी मुंडा देतो, ते डायरेक्ट कॅरेटमध्ये भरतात. तर ते एक पाच किलोचं बकेट असतं, म्हणजे असं बकेट सगळं बकेटनंच आणून इथं आम्ही पॅकिंग करत असतो सगळं. जशी रिक्वायरमेंट व्यापारी असते त्याप्रमाणे चालू असते ती, ज्याची ज्याची पद्धत वेगवेगळी असते त्याप्रमाणे चालू आहे. आता वजनात पण चांगली द्यायला लागले. ठेव रे ह्याच्यावर बघा, तुम्ही बघू शकता आता पाच किलोचे वजन आहेत. एकेकांचं म्हणजे असं साईज जर शुगर जर नसेल, गर नसेल तर अशाच एवढी साईज भरावी लागते. ही बघा तुम्ही बघू शकता हाफमध्ये सगळं वजन होतं. गाडाचं एका गाडाचं बंच वजन बघा तुम्ही, बाराशे ग्रॅम, एक हजार दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम, नऊशे ग्रॅम, एक किलोग्रॅमच्या सरासरी ॲव्हरेज येतं. एवढं म्हणजे असं बंच वजन आहे सगळं.
तर शेतकरी बंधूंनो, संपूर्ण प्लॉट फिरून या ठिकाणी आपण बघितलेला आहे, इथं आलेला रिझल्ट आपण बघितलेला आहे, उत्पादनामध्ये झालेली वाढ बघितलं, हे सारं आपण तर बघितलेलं आहे. इथं हाच रिझल्ट बघण्यासाठी आणि यापूर्वी देखील अनेक वेळा व्हिजिट केलेले इथं काही विद्यार्थी आलेले आहेत. बघूयात काय उद्देश ठेवून, काय अभ्यास करून आणि इथं आल्यानंतर काय रिझल्ट त्यांनी घेतला हे त्यांच्याकडून विचारूयात. तुमचा परिचय द्या सगळ्यांना.
नमस्कार, माझं नाव फरहान रफिक अत्तार. मी शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ येथे राहतो. मी सांगलीमध्ये Rajshri Shahu Chhatrapati Maharaj college of agri businessment miss businessment या कॉलेजमे कॉलेजमध्ये शिकतो. आत्ता मी लास्ट इयरला आहे. लास्ट इयरमध्ये रावे ही एक ॲक्टिव्हिटी आपल्या कॉलेजमध्ये पा पार पडत असते. तिथं आम्ही रावेमध्ये कवठेकन हा गाव निवडला होता. तिथे रावेच्या ॲक्टिव्हिटीमध्ये नितीन कुलकर्णी सर आम्हाला भेटले.
तसंच आम्हाला कळालं की नितीन कुलकर्णी सर हे ऑर्गॅनिक प्रोडक्टवर काम करतात. आणि तसंच लास्ट इयरला फोर्थ मॉड्यूलला आम्हाला कळालं की एक इंडस्ट्रियल अटॅचमेंटमधून घ्यायचं असते. मग त्या अटॅचमेंटमध्ये आम्हाला कळालं की नितीन कुलकर्णी सरांची भेट घेऊन आपण त्यांच्या इथं काम करू शकतो. तिथं आम्ही ऑर्गॅनिक प्रोडक्टबद्दल ऑर्गॅनिक माहिती घेऊन त्यांच्याशी सं संवाद साधून ऑर्गॅनिकची माहिती घेऊन शे शेतात काम करू शकतो ऑर्गॅनिक पद्धतीने.
अच्छा, तुम्ही काय काय अभ्यास करायचं तर ठरवला होता, तसं रिझल्ट आहे तिथं?
जसे की यांचे प्रोडक्ट्स आम्ही ऐकलो, यांचे डेमो पहिला आम्ही बघितलो, त्यानुसार सगळे आम्ही फील्डवर जाऊन बघितलो तर तसेच ते रिझल्ट्स आम्हाला भेटतात. आता एक चौथा चार महिने झाले आम्ही सरांपाशी काम करतो. अगदी ह्या द्राक्षबागाच्या फ्लॉवरिंग स्टेजपासून या हार्वेस्टिंग स्टेजपर्यंत आम्ही बघतो, हे द्राक्षबाग असं कुठं डॅमेज तुम्हाला दिक दिसणारही नाही. असं त्या सरांनी कन्सल् कन्सल्टन्सी देऊन त्या शेतकऱ्यांना म्हणजे एकदम विश्वास दाखवून त्या शेतकऱ्यांनी विश्वास घेऊन असं ह्यांची द्राक्षबाग आणतात. हे खूप मोठं काम आहे आणि ते पण ऑर्गॅनिक बेसनुसार आणतात, हे सगळ्यात मोठं काम आहे ह्या आत्ता सध्याच्या रासायनिक क्षेत्रामध्ये बघितलं तर.
वा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट दिसत आहे तिथं.
येस, शंभर टक्के.
मित्रा, तू काय सांगशील?
तर मी सांगतोय की जे द्राक्षे होते, जे काही महिन्यात द्राक्षे पुन्हा बारीक होते, त्यानंतर जे आत्ता बघतोय तर मनाची साईज वाढली आहे द्राक्षाची. आणि त्यानंतर आम्ही दोन आठवडे मागे आलतो की हे करायला, तेव्हा द्राक्षाची साखर चेक केली तेव्हा साखर सोळा ते सतरा होतं. जर आत्ता चेक केलो काही दोन आठवड्यानंतर तर आत्ता अठरा प्लस आहेत, जे की खाण्यायुक्त आहेत, जे की मार्केटला अवेलेबल जे पाहिजे ते साखरेचे आहेत.
अच्छा, म्हणजे हा बदल तुम्हाला इथं बघायला मिळतोय.
हां,
आता हे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतोय, पण ट्रीटमेंटच्या वेळी तुम्ही असालच इथं, ट्रीटमेंटबद्दल काय सांगाल?
जसं ट्रीटमेंटबद्दल बोलला की जसं की माझं जे सरांच्याकडे मी प्रोडक्टचा अभ्यास करतोय, जसं की आयरिस, तो असा प्रोडक्ट आहे की तो मा मातीमधला डिसीज कमी करतो, तर डिसीजवर काम करतो आणि त्यानंतर जे वाढलेले पेज असतो तो पेज मेंटेन करायचं काम करतो. जसं की आता पाहिलं आपण जमीन जमीन आता भुसभुशीत आहेत का ते आयरिसमुळे करतो, कारण की आत्ताच्या काळात आपण एवढं रासायनिक खतं वापरून जे जमीन आहे ते पूर्ण रेसी रेसिड्यू झालेलं असते, त्यामुळे तिथं कुठलंही चांगलं पीक येत नाही. त्यामुळे ते कुलकर्णी सरांचं जे आहे आयरिस प्रोडक्ट ते आपण वापरलं ना शंभर टक्के आपलं काम करू शकतो.
नमस्कार, माझे नाव कुमारी खुशी अरुण पटेल. आम्ही Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj college of agri business management या कॉलेजमध्ये आम्ही शिकत आहे. तर आम्ही इंडस्ट्रियल अटॅचमेंट हा आमचा प्रोजेक्ट होता, तर त्यासाठी आम्ही फर्टिलायझर ऑर्गॅनिक इंडस्ट्री ही निवडली होती. तर त्यासाठी डॉक्टर नितीन कुलकर्णी सर यां यांचे आम्हाला शिक्षकांनी सजेस्ट केले होते, तर त्यासाठी आम्ही इथं आलो आहोत.
तुम्ही इथं आल्यानंतर काय काय अभ्यास केला?
आम्ही आपल्याला पे मेन मुद्दा म्हणजे काय असतो, एक तर शाश्वत शेती होऊ शकते तर तर हो नक्की होऊ शकते. कारण की इनऑर्गॅनिक फर्टिलायझरमध्ये आपल्याला कसं बघतो की सगळे आपण कलर वगैरे असलेले पदार्थ आपण खातो, पण ते आपल्या हेल्थसाठी अजिबात चांगले नसतात. इन ऑर्गॅनिक शेतीमध्ये कसं आहे तर आपलं सर्व प्रकारची इथे शेती प्युअर ऑर्गॅनिकमध्ये सापडते. शंभर टक्के इथे ऑर्गॅनिक फर्टिलायझरचाच उपयोग केला जातो.
अच्छा, ऑर्गॅनिक शेती बऱ्याचदा आता आपण बघतोय वेगवेगळा ट्रेंड आहे ऑर्गॅनिक शेतीबद्दल, पण शाश्वत आहे ही शेती?
ओके. हो हो, शाश्वत शेती आहे ही, शंभर टक्के इथे शाश्वत शाश्वत शेती केली जाते.
अच्छा, तुम्ही आता इथं किती वेळा आलात, काय काय व्हिजिट केलात, इथं आल्यानंतर काय काय अभ्यासलात?
आम्ही इथे तीन ते चार वेळा आलो होतो. सर आम्हाला फक्त इथे टेक्निकल नॉलेज देत नाहीत, तर फील्ड व्हिजिटसाठी पण आम्ही येतो. तर इथं आम्हाला नेक्रोसिस म्हणजे काय, तर परत पिवळी का पडतात वगैरे सगळे टेक्निकल नॉलेज, परत टी एस एस चेक करण्याची जी ब्रिक मशीन आहे त्याचा वापर कसा केला पाहिजे, ह्या सर्व पद्धतीचा अभ्यास आम्हाला सर आम्हाला इथं करून देतात.
देतात.
हो
बरं, बागेमध्ये अजून तुम्हाला बदल काय वाटतोय? अगोदर सुद्धा बरेच शेती तुम्ही बघितलं असेल, ह्या फील्डमध्ये आहे, तर काय इथं आल्यानंतर काय वाटतंय तुम्हाला?
हो हो. तर इथली पानं म्हटला नाहीतर आपली जे मणी आहेत द्राक्षेची ते पण आपल्याला वजनामध्ये जास्त, परत टोटल शुगर लेवल जी आहे जी प्रॉपर पाहिजे ती यामध्ये आपल्याला आढळून येते. मी पण जे आधीचे द्राक्षे वगैरे बघितले होते तर मला पण हेच वाटत होतं की इनऑर्गॅनिक शिवाय आपल्याला काही उपाय नाहीये. पण इथं आल्यानंतर जेव्हा मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिलं तर मला कळालं की हा, नक्की आपण ऑर्गॅनिक मध्ये शेती करू शकतो.
अच्छा, आता बऱ्याचदा तुम्ही व्हिजिट केला, आता सध्याचं जो प्लॉटची कंडिशन आहे काय, म्हणजे कुठल्या लेवलला आहे ऑर्गॅनिकमध्ये तुम्ही बघताय आता हे?
हा, हो हो, ऑर्गॅनिक शेती आहे. आपल्याला जे मण्यांची जे आपण बघू शकतो की साईज, त्याचा लस्टरनेस, परत ते गडांचा एकसारखा आकार, परत पानांचा जो आपला साईज आहे तो आपल्याला एकदम छान अशा प्रकारे दिसून येतो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, काय काय ट्रीटमेंट केले, काय अभ्यासला याच्याबद्दल काय?
हो हो, आम्ही ट्रीटमेंट परत आम्हाला सरांनी लहान लहान आपले जे ॲग्रिकल्चरचे प्रॅक्टिसेस आहेत ते स्टार्टिंग पासून ते एंड पर्यंत कसे केले पाहिजे ह्या सगळ्यांचा अभ्यास आमच्या नितीन कुलकर्णी सरांनी आम्हाला एकदम चांगल्या प्रकारे सगळं सांगितलं आहे.
अच्छा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याला? तर तुमचा अभ्यास तर तुम्ही बघितलाय, रिझल्ट पण बघितलाय, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल ऑर्गॅनिक फार्मिंग बद्दल?
हां, मला असं वाटतंय की आपण काय म्हणतो की इनऑर्गॅनिक मध्ये आपलं भरपूर उत्पन्न भेटतं, पण आपण हा कधी विचार केलाय की आपण जे खातोय ते आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे काय? तर मला तर असं वाटतंय की ऑर्गॅनिक प्रकारची शेती ही आपल्याला सगळ्यात उत्कृष्ट प्रकारे करता येऊ शकते.
तर शेतकरी बंधूंनो, सचिन पाटील या युवा शेतकऱ्याची आपण ही मुलाखत पाहिलेली आहे. एकीकडं शिक्षित तरुण नोकरीच्या पाठीमागे न लागता स्वतःची शेती डेव्हलप करून आज एकरी दहा लाख रुपयाचं उत्पादन घेऊ शकतात आणि नक्कीच प्रेरणादायी असा त्यांचा प्रवास आहे. तर सचिनजी, तुमचा जो अनुभव आहे शेतीमधला तो अनेक शेतकऱ्यांसाठी लाख मोलाचा ठरणार आहे आणि तुम्हाला ज्यांनी साथ दिले ते नितीन कुलकर्णी यांचंसुद्धा अनेक शेतकऱ्यांना योगदान लाभो ह्या क्षणी मी सांगतो. आणि आता आपण इथंच थांबतोय, भेटूयात पुन्हा अशाच नवनवीन बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित टीव्ही न्यूज.